परशुराम मेमोरियल हायस्कूलनं इन गोवा कार्यालयात लोकशाही आणि संविधानिक बंध एक अटूट संबंध या थीमसह रक्षाबंधन साजरे केले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी इन गोवा टीम आणि संपादकांना राख्या बांधल्या. लोकशाही मूल्यांचे संरक्षण आणि जतन करण्याची ही राखी प्रतीक असल्याचं यावेळी शाळेतील शिक्षकांनी अधोरेखित केले.
परशुराम मेमोरियल गव्हर्मेंट हायस्कूल मेरशे हांगाच्यान येयल्या आनी आमी वर्सान वर्स एक एक थीम घेवन आमी रक्षाबंधन साजरी करता. तर अंदू आमी जी थीम जी आसा ती अंदू आमची थीम लोकशाही आणि संविधानीक बंध एक अतूट संबंध अशी आमी एक थीम दवरल्या. हेतून आमी अंदू ठरयला की लोकशाही जी आसा तिजे चार आधारस्तंभ, फोर पिलर्स आसा. तेतून एक येता तो मिडिया आनी आत्तां आमी सगळे कवर करीत येयल्या. आतां आमी मिडिया कडेन पावल्या. इन गोवा इन गोवा हो सदांच आमकां हेल्प करता. आमच्या स्कुलाची ज्यो बातम्यो आसा ते सगळ्यो इन गोवाचेर चडश्यो आमच्यो येता. तेका लागून आमी तुमकां thank you म्हणटा आनी thank you म्हणपा खातीरच खरें तर आयज आमी हांगा येयल्ले आसा. कित्याक तर आमच्या म्हणजे सगळे जे डेमोक्रेसीन जे व्हेरी इम्पोर्टंट रोल आसा तो मिडियाचो आसता आनी तेज्याच खातीर जर वेवस्थीत जे चलता ते मिडिया वरवीं चलता. तेका लागून thank you म्हणपा खातीर आमी ही मुद्दम आमच्या भुरग्यांनी तयार केल्ली राखी आमी सगळ्यांक बांदता आनी हे सगळे जे आसा ते आमच्या भुरग्यांनी राखयो तयार केल्ले आसा. Thank you.